नांदेड शहरातील सम्राट अशोकनगर जंगमवाडी येथे मयूर कोकरे यांच्या वतीने भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन आमदार बालाजीराव कल्याणकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. या रक्तदान शिबिरास अनेक रक्तदात्यांनी चांगला प्रतिसाद देत रक्तदान केले. यावेळी दिलीप धर्माधिकारी, मंगेश कदम, जीवन पाटील घोगरे, सुखदेव चिखलीकर यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. तसेच यावेळी शिबिराचे आयोजक मयूर कोकरे व प्रवीण घुले यांचे आमदार बालाजीराव कल्याणकर यांनी कौतुक केले.
आमचे मित्र मयूर कोकरे आणि प्रवीण घुले एक महाशिबिराचं इथं कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमाला उपस्थिती राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष, आमचे धर्माधिकारी आणि जीवन पाटील घोगरे साहेब, मंगेश कदम, सर्व पदाधिकारी या कार्यक्रमाला सगळ्यांनी उपस्थित लावली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या अभिवादन सर्वांनी केलं आणि हा कार्यक्रम एक चांगला उत्कृष्ट या निमित्ताने, या दिनानिमित्ताने एक महाशिबिराचं कार्यक्रम आयोजित केला. आज एक 3-4 वर्षापासून हा कार्यक्रम त्यांनी आयोजित करत होतात. खरंच त्यांचं कौतुक करतो, मयूर कोकरे आणि प्रवीण घुले यांचं. चांगला उत्कृष्ट आज शिबिराचं आयोजन केलं आणि त्यांना त्या निमित्ताने त्यांना मी खूप चांगलं कौतुक करून माझे दोन शब्द सांगतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज एक चांगला या ठिकाणी हा रक्तदानाचा शिबिराचं आयोजन केलं आहे. त्याबद्दल सर्व संयोजकांचे मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नांदेडच्या वतीनं त्यांचं मी सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आज महापरिनिर्वाण दिनानिमित्त आम्ही हे जवळपास एक 7-8 वर्षापासून हे उपक्रम राबवतो. या कार्यक्रमाला आमदार बालाजी कल्याणकर तसेच राष्ट्रवादीचे आमचे जिल्हाध्यक्ष दिलीप दादा धर्माधिकारी, आमचे मार्गदर्शक प्रथमतः जीवनदादा घोगरे पाटील, मंगेशदादाजी कदम, मागासवर्गीय सेल जिल्हाध्यक्ष, तसेच गोडबोले साहेब, सोनकांबळे साहेब, आमचे सर्व पदाधिकारी.
सर्व पदाधिकारी.
आम्ही हे उपक्रम याच्यासाठी राबवतो की 6 डिसेंबर म्हणजे हा दुःखाचा दिवस आणि ब्लड डोनेट हे कार्यक्रम एक अतिशय महत्त्वाचं आणि चांगलं कार्यक्रम. दुःखातल्या माणसाला सावरण्यासाठी ज्यांना रक्त द्यावं लागतं असं हे दान म्हणजे रक्तदान.